चला आज आपण बनवणार आहोत मसाल्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा. तर पहिले मसाला तयार करूया. इथे मी थोडंसं कुसलेलं आलं घेतलेलं आहे, लसूण आहे दहा ते पंधरा पाकळ्या. ह्यावेळेस मी याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकणार आहे, कोथिंबीर आहे, डाळ्या आहेत आणि सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं, आणि एक वाटी सुकं खोबरं तर अर्धी वाटी डाळ्या आणि तीन छोटे कांदे. आता हे बिलकुल पण तेल न टाकता आपण एक एक इन्ग्रेडियंट भाजून घेणार आहोत. <clears throat> Same मी प्रोसेस याच्या आधी पण मसाल्याची कशी बनवायची आहे हे शेअर केलं होतं, तर आज पुन्हा शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला. ह्या सगळ्या गोष्टी आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या, थोडंसं डार्क ब्राऊन होऊ द्यायचं अशा प्रकारे. आणि त्यानंतर आता आपण हळूहळू प्रत्येक गोष्ट, जशी की कढीपत्ता झालं, ड्राय इन्ग्रेडियंट्स ज्याला आपण म्हणतो, कोथिंबीर झालं, थोडासा लसूण जो आपल्याकडे आहे तो लसूण आपण याच्यामध्ये सगळा टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे किसलेलं आलं आहे तेही आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. आता हे सगळं तसंच ठेवायचं आहे. आणि आता मी इथे कांदा पण भाजत ठेवलेला आहे. तुम अशा प्रकारे एकही थेंब मी तेल टाकलेलं नाही आहे. आणि आता कांदासुद्धा आपण याच्यामध्ये टाकून देऊ मिक्सरच्या भांड्यात. थंड झाल्यावर याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाणी मी सध्या काहीच टाकलेलं नाही आहे. एकदा थोडंसं फिरवलं तर त्याच्यानंतर मी याच्यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण हे पुन्हा एकदा फिरवून घेऊया. आणि याच्यानंतर याची एकदम चिकन पेस्ट तुम्हाला दिसेल. सारखं सारखं पाणी टाकायची गरज नाही आहे, पहिल्याच वेळेस अर्धा ग्लास पाणी टाकायला काय हरकत नाही. आता एकदम चांगली अशी पेस्ट झाली आहे. गोडा मसाला जो असतो किंवा काळा मसाला ज्याला म्हणतो, तर अर्धीपेक्षा इथं वाटी जी बघा याच्यापेक्षा अर्धीपेक्षा थोडं जास्त एवढं माझ्याकडे मसाला आहे, तो सगळा मी याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि आता मी पुन्हा याच्यामध्ये बिलकुल एक थेंब पाणी टाकणार नाही आहे, ॲज it is ठेवणार आहे आणि लगेच याला फिरवून घेणार आहे. पाणी न टाकता म्हणजे अर्धा ग्लास पाणीमध्ये आपला मसाला रेडी आहे, एकदम चिकन. आता आपल्याला याला ना टिकवण्यासाठी काय करायचं आहे, थोडासा पॅनमध्ये तेल टाकायचं, साधारण दोन चमचे, आणि याला चांगल्यापैकी भाजून घ्यायचं. तोपर्यंत भाजायचं जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही आणि याच्यामध्ये थोडंसं आपोआप तेल सुटत नाही तोपर्यंत. जेव्हा त्याचा कलर चेंज होईल ना तेव्हा तुम्हाला समजेल. अशा प्रकारे तुम्ही एका भांड्यामध्ये काढून ठेवू शकता आणि आठ ते दहा दिवस हे आरामात टिकतं. भाजी बनवूया. याच्यासाठी मी इथे शेवगा धुवून कापून घेतलेला आहे आणि छोटी छोटी पीसेस जशा तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने केलेलं आहे. याच्यानंतर जिरे, मोहरी, कांदा लसूण मसाला टाकणार आहे, धण्याची पावडर आहे, हळद आहे. तुमच्याकडे कुठलाही मसाला जर असेल, कढीपत्ता टाकणार आहे, कुठलाही मसाला जो असतो जसं की पावभाजी मसाला असेल किंवा मग सब्जी मसाला मिळतो एव्हरेस्टचा, ते तुम्ही टाकू शकतात, किंवा पावभाजी मसाला असेल किंवा कुठलाही छोले मसाला, थोडंसं आलं लसणाची पेस्ट आणि नंतर कोथिंबीर, या सगळ्या गोष्टी मी घेणार आहे. आणि हा जो मसाला आपण बनवला होता तो मसालासुद्धा आपण वापरणार आहोत. याच्यामध्ये ऑलरेडी सगळ्या गोष्टी टाकल्या आहेत, पण पुन्हा फोडणी देतानाही आपण काही गोष्टी ॲड करू, म्हणजे चव खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर वरतून कांदा टाकला तरी चालतो, पण ऑप्शनल आहे. इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, कारण की मसाल्याच्या भाज्यांना थोडंसं तेल जास्त पाहिजे, त्याच्यावरची तर्री खूप छान लागते.
आता आपण याला फोडणी देऊन घेण्यासाठी इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी गरम झाली की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं आणि चांगल्यापैकी तेल तापून झाल्यानंतर आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे आपली फोडणी छान बसते. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा मसाला जो आपण आत्ता बनवलेला आहे ना, तो मसाला आपण याच्यामध्ये टाकूया. साधारण एक चमचा, हा जो चमचा दिसतोय त्याचा पूर्ण एक चमचा मी टाकला आहे आणि चांगल्यापैकी परतवून घ्यायचा. इथे हे खूप महत्त्वाचं आहे परतवणं, कारण की मग आपला जो मसाला आहे ना तो चांगला परतला गेला तर टेक्स्चर, कलर, टेस्ट सगळं खूप छान लागतं. त्याच्यामुळे ही स्टेप वेस्ट करू नका. आता आपला जे काही मसाला होता तो सगळा आपण टाकूया, जसं की सब्जी मसाला, हळद आपण टाकणार आहोत. त्यानंतर इथे धण्याची पावडर एक चमचा टाकली, तुम्ही थोडी जास्त टाकली तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. धणे म्हणजे फक्त कोथिंबीरच असते. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आहे तो पण मी टाकणार आहे आणि आलं लसणाची पेस्ट आहे ते सुद्धा मी टाकणार आहे. याच्याने थोडासा रस्सा घट्ट पण येतो आणि चांगल्यापैकी याला फ्राय करून घ्यायचा, भरपूर फ्राय करायचा. फक्त मेक शुअर की तुम्हाला जर वाटलं की गॅस खूप जास्त जोरात आहे तर तुम्ही त्याला बंद करून ठेवा, खूप जर तुमचा गॅस म्हणजे तेल तापलेलं असेल तर. आणि नंतर हे फ्राय करताना एकदम मी लो फ्लेमवर तुम्हाला हे गरम करायचं आहे. मसाला अजिबात जळायला नको, नाहीतर मग त्याचं टेस्ट एकदम कडू लागायला सुरुवात होते. बघा आता मी याला भरपूर फ्राय करते आणि याला ना तेल पण सुटायला लागले. जोपर्यंत याचे तेल सुटत नाही तोपर्यंत याला फ्राय करत राहायचं. आणि त्याच्यानंतर हा जे शेंगा आहे ते शेंगाला आपण थोडंसं कोटिंग करून घेऊया मसाल्याची, म्हणजे काय की थोडा मध्येपर्यंत हे जाईल आणि आपल्या शेंगा पण चांगल्या लागतील, त्याचा कवर पण चांगल्या प्रकारे येईल. आता याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं हलवत राहायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. आता पाणी किती टाकणार तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, जसं की एक ग्लास, दोन ग्लास. तुम्हाला जर कमी शेंगा शिजण्यासाठी सुद्धा एक ग्लास पाणी कमीत कमी लागतं, जर तुम्हाला कोरड्या शेंगा हव्या असतील तर. पण जर तुम्हाला रश्श्याच्या शेंगा हव्या असतील तर मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण की मी हे ग्रेव्ही बनवते आणि ते आम्ही कधी कधी चुरून खातो किंवा राईसवर पण खातो, त्यामुळे मग आम्हाला थोडंसं त्याच्यावरचं जे पाणी आहे ते थोडं जास्त लागतं. इथे अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. चांगल्यापैकी मिक्स करूया आपण आणि त्याच्यानंतर चांगली याला उकळी आली पाहिजे, खळखळ उकळी आली पाहिजे आणि मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे आपल्याला. आता चांगली उकळी आली, एकदा पुन्हा आपण कडेवरचं जे तेल असेल किंवा काय असेल ते आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि आता याच्यावर मीडियम फ्लेमवर झाकण ठेवूया. गॅस फुल नाही करायचा किंवा एकदम लो पण नाही ठेवायचा. साधारण याला पंधरा मिनिटानंतर मी ओपन केलेलं आहे. आपल्याला इथे पाणी थोडंसं कमी झालेलं दिसतंय, आपण एकदा चेक करू. शेंगा पण अजून पाहिजे तशा शिजलेल्या नाही आहेत माझ्या, त्याच्यामुळे आणि पाणी पण एवढं पातळ नको आहे, त्याच्यामुळे अजून याला शिजू देऊ. पाणी आटेलही आणि त्याचबरोबर आपलं शेंगाही शिजल्या जातील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अजून शेंगा व्यवस्थित शिजलेल्या नाही, कारण की वरतून त्याचा कलर जरी चेंज झालेला आहे ग्रीनपासून थोडासा असा डल ग्रीन, पण आता अजूनही ते पूर्णपणे शिजलेलं नाही आहे. मग अजून परत आपण त्याला पाणी तर आहे, मग आता आपण पुन्हा झाकण ठेवूया याच्यामध्ये. झाकण एक पाच सात मिनटं मी ठेवेल, पुन्हा सारखं सारखं हलवायचं नाही किंवा सारखं सारखं त्याला ओपन करून बघायचं नाही. एक सात आठ मिनटानंतर त्याला ओपन करायचं आणि इथे बऱ्यापैकी आता जे पाणी आहे ते कमी झालेलं आहे आणि आपल्या ज्या शेंगा आहेत त्यासुद्धा फुगलेल्या दिसत आहेत. याचा अर्थ आपण एकदा चेक करूया मध्ये जात आहे की नाही. हो, इझिली जात आहे आपलं. तुम्हाला हवं असेल तर ते ओपन करून तुम्ही शिजलेलं आहे की नाही ते बघू शकतात, कारण की आतमध्ये बिया असतात, कधी कधी त्या कच्च्या असतात. त्याच्यामुळे आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपल्याला काही करायचं नाही, याला झाकून ठेवायचं नाही. एक दोन मिनटासाठी गॅस बंद करून तुम्ही झाकून ठेवलं तर काही हरकत नाही आहे, म्हणजे अशी वरती चांगली तर्री येते. हे बघा, आता मी गॅस बंद केला होता, वरती झाकण ठेवलं होतं आणि छानपैकी याला तर्री आली आहे. आता फक्त याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि मग आपण तुम्ही खायला घेऊ शकतात. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Take care and bye bye.